रुस्तम हिंदचा मानकरी बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर पाहिजे. आणि पलीकडे पैऱ्याला बैल आहे तो घरची जोडणार आहे, तो आहे राजा दादांचा. हे बघा बाळूदादा हजारेंचा छब्या म्हणजेच राजा. गाडीवान रावदादा. गाडी जनरल गटात सुटणार आहे एकावन्न हजारला. हे बघा बैलाला बघायला लागलेलं पब्लिक. एखाद्या सेलिब्रिटीला जसं बघायला पब्लिक असते तसं पब्लिक इथं हेलिकॉप्टरला आणि राजाला बघायला पब्लिक लागलेला आहे. अंबाजी शेठ बागेवाडी यांचा फुल्या, फुल्या ना मग फुल्या तो मालक आहे. आणि कवलापूरची गँग. पैऱ्याला बैल आहे अक्षय दुबले काननवाडी यांचा स्टार वशा. गाडीवान सतीश अप्पा अनिल बंडकर. शंकरांना घोगरे यांचा हनम्या. गाडी आज बगडाला सुटणार आहे. आणि पलीकडला बैल आहे तो फाकड्या. शंकरांना तो घरा तो कुठला कुणाचा घरातला ना? शंकरांना घरची जोडणार आहे. सायलेंट ओशा आणि तांबडा हरण्या रामपूर बागेवाडी. गाडी जनरल गटात सुटणार आहे. गाडीवान आहेत अनिल दादा पुणेकर, अनिल दादा पंडकर. मेटकरी मालक सांगोला, सांगोला राजा. आणि पैऱ्याला बैल आहे रामपूरवाडी गजा, अमोल माने पैलवान. गाडी जनरल गटात सुटणार आहे. पोपट गुंडे चुडीकिंडी यांचा सुंदर्या आणि पलीकडला उमेश पळशी यांचा चिमण्या. गाडी जनरल गटात सुटणार आहे. विष्णू पाटील बेडग चितंग्या. गाडी बगटाची आहे जनरलची, जनरल बगट आहे. आणि पैऱ्यात बैल तो पोखरेवाडी चालू यायचा आहे बैल तो आलाय. हा तो मागचा. मित्रांनो गाडी जनरल बगटाला पळते. गाडी पण कोण आहे? बापू खोत सिद्धिवाडी. रांजणी या घरची जोडणार. गाडी बगटात सुटणार आहे. रांजणी फुले आणि सोन्या. बिल्लवडी हरण्या. गाडी जनरलच ना बगटात बगटाला पैर.
बघलं पहिले ते आत्मीच
आज मित्रांनो गाडी बगटाला सुटणार आहे. बिल्लवडी हरण्या गाडी शेंड्यात पळते ही पण. शानूरबायांचा बैजा दुसरं कोण आणि हे बाळूदादा हजारे यांचं हे पण दुसरं कोण. ह्याचं नाव काय?
बैजाच ब्रेक फेल पाहिजे.
बैजा ब्रेकफेल बैजा. म्हैसाळगुंड ताशा पाटील. गाडी जनरल गटात सुटणार आहे.
कोपर्डे लिंगनूर आणि द- पहिल्याच बैल कगनोळी सुभाष पाटील लंपी. आणि त्याचं नाव काय? तेजा. बघत आहे ना गाडी? गाडीवन बैजा. गाडीवन गाडीवन रावदादा पांडेगाव. परत मानगावकर खंडेराजुरी. आणि ते
संग्राम पाटील बिल्लोड.
संग्राम पाटील भिल्लवडी. बैलाचं नाव द्या. हं बैजा.
बाईजा बाईजा चिमण्या.
आणि ह्याचो चिमण्या.
प्रशांत घागरे.
प्रशांत घागरे. नाव काय बैलाचे? हौशा. हौशा. आणि त्यो
तो बैजा.
बैजा. हे कोणाचं?
हे संग्राम धडस.
संग्राम धडस पलीकडे सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी.
आणि ह्यो सागर घागरे ढालगाव.
सागर घागरे ढालगाव. ढालगाव.
गाडी वरच ना बघायला.
हम्म, बघा.
बुलेट श्याम्या. गाडी वरच ना जनरल बघटाला. आणि पहिल्याला बैल यमगरवाडी नकऱ्या पितांबर शेट.
पितांबर शेट यमगरवाडी नगरे.
बेडग पक्षा आणि बसवेश्वर रूपवाटिका. गाडी कुठे बघत असत ना?
येत आहे का मैदान बघाय? सागर नोटे बघत.
सागर नरोटे बगट. अमोल अमोल राजे कॅडबरी. गाडी बघत असत ना? बघ जनरलला गाडी जनरल ना बघायला. दुधगाव अमोल अमोल आडमुठे
अमोल आडमुठे.
भागवत पाटील.
भागवत पाटील. तू पलीकडला. याचं नाव काय? नकऱ्या. बघटाचं बघटाला. भागवत पाटील नकऱ्या. गाडी बघटाची पण त्याला पहिरं हे काय दुधगावचं नकऱ्या. दुधगावचं. अमोल सर्वदे डफळापूर चिमण्या. बघत असू ना गाडी. आणि ते पलीकडलं आणि म्या अक्षय चौगुले अष्टा बंड्या.
आष्टा बंड्या.
बगटाची गाडी. शीतल मुळे कवलापूर त्यांचा बंड्या. बघत ना.